नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की परवा मी एक दोन व्हिडिओ बनवले. त्या दोन व्हिडिओमध्ये ते ब्राह्मण मुलांच्या फंडिंगच्या संदर्भामधले ते व्हिडिओ होते. त्याच्यावर बऱ्याच लोकांनी, काही लोकांनी माझ्यावर टीका केली, बऱ्याच लोकांनी मला सपोर्ट केला, काही लोकांनी माझ्यावर टीका केली की बाबा हे माझं दुकान आहे किंवा मी दुकान उघडू शकतो किंवा मी धंदा करतो आहे वगैरे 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 अशी सगळी. आता ज्यांनी माझ्यावर टीका केली, विशेषतः ब्राह्मण, मी इतर लोकांच्या बाबतीत नंतर बोलेल, विशेषतः ब्राह्मण ज्यांनी माझ्यावर टीका केली त्यांनी एकतर माझी बॅकग्राऊंड आधी बघावी की मी काय आहे काही नाही. एक गृहस्थ आहेत, त्यांनी माझ्यावर अत्यंत घाणेरडी टीका केलेली आहे. काय त्याच्यावर त्यांच्याकडे पुरावे नाहीत. मी सायबर सेलमध्ये जाणार आहे त्यांच्याविरुद्ध. ते गेल्यानंतर मी नाव वगैरे सगळं सांगेल इथे. काय तो त्यांचा विषय थोडासा वेगळा आहे. काही लोकांनी जे काही मी वक्तव्य वापरले की हा माझा धंदा आहे. मी आज 2007-8 सालापासून ब्राह्मण मुलांना शिक्षणासाठी मदत करतो. त्याच्यावर काही व्हिडिओजसुद्धा याच्यावर आलेले आहेत. 2016 साली माझा लातूरमध्ये या संदर्भात सत्कार पण झालेला आहे. फक्त मी जी काय मदत करतो कोणाला ह्याचा मी बोभाटा कधी करत नाही. काय की बाबा मी हे केलं, मी तमुक केलं, मी ह्याला मदत केली, मी त्याला मदत केली. ज्याला मदत केली त्याला माहिती आहे मी कोणाला मदत केली ते. मला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. असो, ज्यांनी माझ्यावर टीका केली आहे ती लोकं काय करतात, त्यांनी किती लोकांना मदत केली आहे, त्यांनी किती लोकांचं हे केलं आहे, हे त्यांनी त्यांचं स्मरावं आणि मग माझ्यावर टीका करावी. माझ्यावर टीका करायला काय तुम्ही म्हणलात आणखीन मी टीका केली, मी असल्या टीकांना घाबरत नाही, कारण माझं मला माहिती आहे की मी काय केलेलं आहे. आज मी कोणीही सांगावं की भगवंतरावांनी पैसे घेतले म्हणून, मी ज्यांना ज्यांना पैशांनी मदत केलेली आहे ती डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला जो डोनर आहे त्या डोनरतर्फे मदत झालेली आहे. काय त्यामुळे हा विषय वेगळा. याच्यानंतर जे ब्राह्मणेतर लोक आहेत काय ज्यांनी माझ्यावर टीका केली आहे त्यांना मी सांगू इच्छितो की अरे आम्ही निदान हा विचार तरी करतो. तुमची ती विचार करण्याची पात्रता पण नाही, तुमची ती विचार करण्याची कुवत पण नाही. आज तुमच्याकडे एवढे मोठे साखर कारखानदार आहेत, किती साखर कारखानदारांनी आपल्या कारखान्यामध्ये कारखान्यातर्फे शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी मदत केलेली आहे, किंवा एवढे धनाढ्य साखर कारखानदार आहेत, किती लोकांनी अशी मदत केलेली आहे? आज विखे पाटील आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, त्याच्यानंतर ही पवार कंपनी आहे साखर उद्योगामध्ये. एवढे मोठे मोठे साखर कारखानदार आहेत. किती साखर कारखानदारांनी अशी साखर पैशांची मदत केलेली आहे? विलासराव देशमुख एवढे वर्ष मुख्यमंत्री होते, किती मराठा मुलांना त्यांनी शिक्षणासाठी मदत केलेली आहे? पृथ्वीराज चव्हाण एवढा मोठा सुशिक्षित माणूस, सगळं काही आहे, पावर एवढी हातात होती, किती मराठा मुलांचं भलं केलं आहे. मी मराठा म्हणतो बरं का, बाकीच्यांचं सोडून द्या तुम्ही, मी फक्त मराठ्यांपुरतंच बोलतो आहे. तसंच तुमचे काय म्हणतात त्याला शिक्षण सम्राट पतंगराव कदम, आता विश्वजित कदम, पतंगराव कदम, DY Patil, त्याच्यानंतर विखे पाटील, बाळासाहेब थोरात, ही कितीतरी तुमची काय म्हणतात त्याला मराठा समाजातले हे शिक्षण सम्राट आहेत. या किती शिक्षण सम्राटांनी शिक्षणासाठी मदत केलेली आहे मराठा मुलांना. ह्या प्रत्येकाने एका मुलाला जरी एका वर्गामध्ये फुकट शिकवलं ना तरी कितीतरी मराठा, एक काही हजार मराठा मुलं त्याच्यामध्ये शिकून बाहेर पडतील. काय. आणि दुसरी गोष्ट, आज सिम्बॉयसिससारखी संस्था आहे. या सिम्बॉयसिससारख्या संस्थेमध्ये तुम्ही काय म्हणतात त्याला, जी ब्राह्मणाची संस्था आहे काय, किंवा मॉडर्न कॉलेज, सिम्बॉयसिस विशेषतः मुजुमदारांनी ज्या पद्धतीने उभी केलेली आहे काय, आज त्यांना जे मेरिट आहे ते तुमच्या DY पाटलाला आहे, विखे पाटलांना आहे, भारती विद्यापीठला आहे ते मेरिट. कशाला उगीच तुम्ही एक लक्षात घ्या, आम्ही तुमच्याकडे मदत मागायला येतच नाही आहे. आम्ही आमचीच मदत करून आमच्या आमच्यामध्ये काय आहे ते आम्ही आमचं बघू, त्याला तुमची गरज नाही आम्हाला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी या विशेषतः मराठा समाजाबद्दल बोलतो आहे. दुसरी गोष्ट, मी युवराज संभाजीराजांकडे कोविडच्या आधी म्हणजे मागच्या याच्यावेळेस मी त्यांना भेटलो होतो आणि त्यांना मी सांगितलं की जी तुमची परिस्थिती आहे तीच ब्राह्मणांची परिस्थिती आहे. त्याच्यात मी त्यांना एक मार्ग सांगितला होता की अशा शैक्षणिक संस्था उभ्या करून तुम्ही आपण ह्यांना मदत करू शकतो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की नाही, आम्हाला मराठा समाजाबद्दलच काहीतरी काय. ठीक आहे, आता ते राजे आहेत, राजाला जात नसती खरं म्हणजे, पण तो विषय आपण कधीतरी वेगळा घेऊ. तर मला तुम्हाला त्यामुळे आम्ही काय करतो आहे काय नाही हे आमचं आम्ही बघू, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट मला हे सांगायचं आहे की तुमच्याकडे आज निवडणुकांमध्ये किंवा असे मोठे मोठे सोन्याचे असे दणकट हे घालून, कडी घालून, हे घालून कितीतरी लोक गोल्डमॅन म्हणून फिरवतात. म्हणजे एक गोल्डमॅन तर ज्यांनी काय म्हणतात त्याला सोन्याचा शर्ट बनवला होता, या माझ्या मते पिंपरी चिंचवडचा होता, त्याच्यानंतर दगडाने ठेचून कोणीतरी खून केला.
हे जे तुम्ही शर्टन हे तेन सोनं बिनं घालून फिरवतात, आम्हाला त्याचं हे नाही, कुठलाही ब्राह्मण तुम्ही असा दिसणार नाही तुम्हाला. पण जे मिरवतात मग ते किती मुलांना शिक्षणासाठी मदत करतात, अगदी त्यांच्या गावातल्यासुद्धा किती लोकांना मदत करतात. एवढे पैसे आहेत तर करू शकत नाहीत का? मराठा समाजातल्या या साखर कारखानदार, या शिक्षण सम्राटांनी, आणखीन हे असे जे गोल्डमॅन आहेत सगळे, या गोल्डमॅन आणखीन यांनी समजा सहकार सम्राट दुसरे आहेत, यांनी समजा एकत्र येऊन समजा असा फंड केला तर मराठा समाजातल्या मुलांना कुठेही शिक्षणासाठी हातपाय पसरायची गरज नाही. आता त्याच्यात कोणीतरी सांगितलं परशुराम आर्थिक विकास महामंडळ काढले, अरे मग सारथी काढले, इतर संस्था काढलेल्या आहेत त्या, पण ते पुरे पडणार आहेत का? आणि आम्ही आमचं काही सामाजिक कार्य करायचं असेल तर करू ना. तुमच्याकडे तर पैसे मागायला येत नाही ना आम्ही की आमच्या मुलांना शिकवायचं आहे म्हणून. आम्ही आमच्याच लोकांकडनं पैसे काढून आम्ही पैसे मागून आम्ही देतो आहे, आणि ते पण डायरेक्ट जो पैसे देतो आहे तो डायरेक्ट कॉलेजला पैसे देतो आहे. आणि एखादा फंड उभा करतो आहे आम्ही, तो आम्ही फंड उभा करून आम्ही तो चालवू ना व्यवस्थित. तुम्हाला हे असं वाटतं कारण तुम्ही जे काही फंड बिंड काढलेले आहेत तुमच्या लोकांनी, त्याच्यामध्ये भ्रष्टाचारच होतो. आज एक पृथ्वीराज चव्हाण सोडला तर कुठला राजकारणी मराठा समाजाचा बेदाग आहे मला सांगा. त्यामुळे आम्ही आमचं काय करायचं ते आम्ही आमचं बघू, कळलं का? सरकार काय काय लोन मिळतं, किती लोकांना लोन मिळतं, मग तुम्हालासुद्धा लोन मिळतं, मराठा समाजालासुद्धा लोन मिळतं, लोन सगळ्यांनाच मिळतं, मग तरी तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे? आमच्यावर जेव्हा टीका करतात तेव्हा तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे? नका घेऊत ना तुम्ही आरक्षण, लोन मिळतं ना, मग घ्या आणि शिका. सगळ्यांनाच लोन मिळतं का? हिंदुस्थानामध्ये गरजवंताला कधीही लोन मिळत नाही, ज्याला गरज नाही त्यालाच लोन मिळतं. काय याच्यावर मी माझ्या परखड सत्य यूट्यूब चॅनलवर एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. पण आमच्यावर टीका करत असताना तुम्ही तुमचा आधी विचार करा की तुम्ही कुठे आहात. तुम्ही राजे होतात, तुम्ही पाटील होतात, तुम्ही सरदार होतात, तुम्ही देशमुख होतात, तुम्ही वतनदार होतात, मग तरीसुद्धा एवढं सगळं करून आज तुमच्यावर आरक्षण मागायची का वेळ आली? लाखाचे मोर्चे काढायची का वेळ आली? ते आणि मी जेव्हा व्हिडिओ बनवतो, बोलतो, तेव्हा मी माझा चेहरा दाखवून माझं नाव सांगून बोलतो मी. काय मी माझ्या खोट्या ईमेल ID किंवा पिकेन फिकेन टिके असल्या फालतू नावाने मी बोलत नाही कधी. आणि आम्ही हिंदू आहोत, हिंदूंसाठी करायचं, आम्ही हिंदू आहोत आम्ही मानतो ना, पण तुम्ही कुठे मानतात?
म्हणजे आम्ही आमचं हे बघ, आमच्या स्वतःच्या ह्याच्यातनं करायचं म्हटल्यावर तुम्हाला आमचं हिंदुत्व दिसतं किंवा आमची हे दिसते. हां, एरवी तुम्हाला आमची हे एक लक्षात घ्या, काही ठिकाणी की ब्राह्मणांकडनं लग्न लावून घेऊ नका. ब्राह्मण कधी तुमच्या दारात येत नाही मला पूजा सांगायला बोलवा म्हणून, कळलं का? किंवा माझ्या लग्न तुमच्याकडे लग्न लावायला मला बोलवा म्हणून कुठला ब्राह्मण कधी येत नाही. तुम्हीच जातात की आमच्याकडे मूल झालं आहे, त्याच्या बारशाला काय करायचं, त्याचं नाव काय ठेवायचं, त्याची पत्री काय काय काढायची. तुम्ही का नाही ॲस्ट्रॉलॉजी शिकलात? किती लोकं ॲस्ट्रॉलॉजी शिकली आहेत? माझा कुठल्या याला पण तुम्ही जेव्हा आमच्याकडे बोट दाखवतात ना, तेव्हा तुम्हाला उत्तर देणं हे आम्हाला भाग आहे, कळलं का? त्यामुळे संस्कारासंस्कारामध्ये फरक आहे, कळलं का? एक आणखीन व्हिडिओ मी याच्यावर बनवणार आहे. आज त्या आटपाडीमध्ये त्या भोसले नावाच्या माणसानी फक्त ती मुलगी त्याला त्या वडिलांना बोलली म्हणून जीवे मारली. अरे तुम्ही माणसं आहात का कोण आहात? किंवा हे पुण्यामध्ये हगवण्यांनी त्या लव्ह मॅरेज करून त्या सुनेला फाशी घ्यायची वेळ आली किंवा मारली, माहीत नाही, ते आता इन्व्हेस्टिगेशन आहे ते. हे तुमचे संस्कार. त्यामुळे आम्ही काय करायचं ना, आम्ही बोलायचं म्हटलं तर आम्हाला प्रत्येक गोष्टीत बोलता येईल तुमच्याशी, कळलं का? त्यामुळे असं आमचा तुम्हाला विरोध नाही, पण तुम्ही आम्हाला विरोध करू नका. काय आज आमचा विरोध, आम्ही इथून जे परदेशी गेलो ह्याचं नुकसान देशाचं झालेलं आहे, तुमचं झालेलं आहे. पूर्वी शिक्षण चांगलं होतं कारण मेजॉरिटी ब्राह्मण शिक्षक होते किंवा जे इतर समाजातले शिक्षक होते ते सुद्धा ह्या वळणावर होते. आज शिक्षणा क्षेत्राचं काय झालं आहे, आणखीन त्याच्यामुळे काय होतं आहे, त्याला ब्राह्मण जबाबदार नाहीत, कळलं का? संस्कारासंस्कारामधला हा फरक आहे साहेब. त्यामुळे आम्ही काय करायचं आणि तुम्ही काय करायचं वगैरे आम्ही आमचं बघू. ज्या ब्राह्मणांनी माझ्यावर टीका केली आहे त्यांना काय उत्तर द्यायचं त्याला मी सक्षम आहे. तुम्हालाही मी सक्षम आहे, तो प्रश्न नाही आहे, पण त्याला मी सक्षम आहे, कळलं का? त्यामुळे हां, आम्ही वेळ आली तर तुम्हाला काय तुमच्याबरोबर आपण काम करू, तो प्रश्न नाही. तुम्ही पण वरती या, आम्ही पण वरती येऊ, सगळं आपण करूयात. पण तुम्ही वरती येणार नाहीत आणि आम्हाला तुम्ही खाली पाडायचा प्रयत्न कराल तर हे चालणार नाही. आम्ही पडणार नाही, आम्ही वरतीच येणार, कळलं का? आम्ही इकडनं मार्ग काढू, तिकडनं मार्ग काढू, याच्याकडे करू. एक वेळेस जीव पण पोरांना शिकवू, काय एक वेळेस जीव पण पोरांना शिकवू. दारूच्या गुत्त्यावर तुम्हाला ब्राह्मण जास्त सापडणार नाहीत कधी. धन्यवाद. आज एवढंच.